नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी BabyWorld सर्वांचं मनापासून स्वागत. माझ्या बाळाला आता 1.5 महिने पूर्ण झालेले आहेत आणि बाळ जेव्हा 40 दिवसांचा होता तर त्यावेळी मी त्याचा एक मॉर्निंग रुटीन तुमच्यासोबत शेअर केलं होतं, ज्यामध्ये मी तुम्हाला विचारलं होतं की जर तुम्हाला माझ्या बाळाच्या बाबतीमधल्या काही गोष्टी जाणून घ्यायच्या असतील, जसं की बाळाचं वजन किती आहे किंवा बाळाच्या 1 महिन्यामध्ये कशा पद्धतीने वाढ आणि विकास झाला किंवा बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स काय आहेत, बाळाचं feed घेणं कसं आहे, झोप कशी आहे किंवा कोणकोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या ॲज अ न्यू मॉम म्हणून मी फेस केल्या किंवा कोणकोणते चॅलेंजेस आले, याबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मला तसं सांगा. आणि त्यानंतर बऱ्याच जणांच्या कमेंट्स आल्या होत्या आणि त्याच रिक्वेस्टनुसार आजचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. थोडक्यात मी आजच्या व्हिडिओमध्ये एका महिन्याच्या बाळाचे डेव्हलपमेंटल माइलस्टोन्स तुम्हाला सांगणार आहे, म्हणजेच 1 महिन्याचा बाळ हा काय काय करू शकतो. जर तुमचंही बाळ 1 महिन्याचं असेल तर या सगळ्या गोष्टी कदाचित तुम्ही सुद्धा रिलेट करू शकाल. अर्थातच या सगळ्या गोष्टी मी माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये अनुभवल्या आहेत. तुमच्या बाळाच्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतील किंवा या व्यतिरिक्त सुद्धा काही गोष्टी असतील तर तुम्ही कमेंटमध्ये मला तसंच जरूर सांगू शकता. तर चला आपला आजचा व्हिडिओ सुरू करूया. आता बऱ्याच जणांना माहीत असेल माझी जी डिलिव्हरी आहे ही 20 दिवस अगोदर झाली होती, म्हणजेच डिलिव्हरीची जी डेट होती तर त्याच्या 20 दिवस अगोदर बाळाचा जन्म झाला होता. पण असं असलं तरी सुद्धा बाळ हा प्रीमॅच्युअर नाहीये, कारण बाळाचा जन्म हा 38व्या आठवड्यामध्ये झाला. जर तुमच्या बाळाचा जन्म हा 37व्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या अगोदर झाला असेल तर बाळ हा प्रीमॅच्युअर कॅटेगरीमध्ये येतो, ज्यासाठी बाळाला एक्स्ट्रा मेडिकल हेल्पची गरज लागू शकते किंवा एक्स्ट्रा केअर घेण्याची गरज असते. आता बाळाचा जन्म लवकर झाल्या कारणामुळे बाळाचं वजन हे थोडंसं कमी होतं, म्हणजे ज्या दिवशी बाळ जन्माला आलेलं होतं तर त्या दिवशी बाळाचं वजन केलं आणि त्यानंतर 5व्या दिवशी बाळाचं वजन हे केलं गेलं. 5व्या दिवशी पाहिलं तर बाळाचं वजन हे 5% कमी आलं होतं. नॉर्मली जे काही न्यूबॉर्न बेबीज आहेत तर न्यूबॉर्न बेबीचं वजन पहिल्या 10 दिवसामध्ये 10% कमी येऊ शकतं, हे टोटली नॉर्मल असतं. यामध्ये घाबरण्यासारखं कारण नसतं, कारण येणाऱ्या पुढच्या काही दिवसामध्ये बाळ हे जे वजन आहे हे परत रिगेन करतो आणि हे होतं सुद्धा. ऑलमोस्ट 1 महिन्याचं बाळ होईपर्यंत बाळाचं बर्थ वेट हे रिगेन होतं, त्यापेक्षाही जास्तच होतं, पण मॅक्झिमम 1 महिन्यापर्यंत तरी प्रत्येक बाळ हे त्याचं बर्थ वेट हे रिगेन करतो. आता 5व्या दिवशी जेव्हा बाळाचं वजन केलं तर त्यावेळी बाळाचं वजन 5% कमी आलं होतं. त्यानंतर डायरेक्टली बाळाचं वजन 10व्या दिवशी केलं आणि एक आनंदाची बातमी ही होती की 10व्या दिवशी बाळाचं जे वजन होतं हे बर्थ वेट एवढं होतं, म्हणजेच बाळाचं वजन हे 3 किलोला 50 ग्रॅमनी कमी होतं आणि हे आमच्यासाठी खरंच खूप चांगली गोष्ट होती, कारण बाळ हा छान पद्धतीने दूध घेतो आहे किंवा बाळाला ते व्यवस्थित पचतं आहे आणि बाळाचं वजन वाढतं आहे हे आम्हाला आता जाणवलं. म्हणजेच बाळ हा छान पद्धतीने ग्रोथकडे किंवा त्याचा जो ग्रोथ चार्ट आहे हा छान पद्धतीने वर चढतो आहे. 10व्या दिवसानंतर डायरेक्टली बाळाचं वजन केलं गेलं 20व्या दिवशी आणि 20व्या दिवशी बाळाचं वजन होतं 3 किलो 200 ग्राम. यानंतर बाळाचं जे वजन आहे हे डायरेक्टली 40व्या दिवशी केलं गेलं आणि 40व्या दिवशी बाळाचं वजन होतं 4 किलो 200 ग्राम. तर अशा पद्धतीने पहिल्या 1 महिन्यामध्ये बाळाचं जे वजन वाढीचा ग्राफ आहे हा अतिशय फास्ट पद्धतीने वाढतो, म्हणजे डेली बाळ ऑलमोस्ट 20 ते 30 ग्राम वेट जे आहे हे गेन करतो. जर तुम्हाला कुठेही जाणवत असेल की बाळाचं वजन हे एवढ्या पद्धतीने वाढत नाही किंवा वाढणं हे बंद झालेलं आहे तर त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. भले कमी जास्त वाढू द्या, परंतु वजन हे वाढतं राहिलं पाहिजे, कारण पहिल्या 1 महिन्यामध्ये हे खूप जास्त गरजेचं असतं. आता दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे बाळाच्या फीडच्या बाबतीमध्ये. तर पहिल्या 10 दिवसामध्ये बाळ हा खूप जास्त झोपायचा, feed घेण्यासाठी उठायचा नाही किंवा डिमांड करायचा नाही आणि त्यामुळे पहिल्या 10 दिवस मला प्रत्येक 2 तासांनी बाळाला हे उठवून feed करावं लागायचं आणि हे मी अगदी घड्याळाच्या काट्यावरती बाळाला उठवून feed करायचे. त्यानंतरचे पुढचे जे 10 दिवस होते तर त्यावेळी हळूहळू बाळ हा स्वतः जे काही हंगर क्यूज दाखवायला लागला किंवा स्वतः त्याला थोडीशी भूक लागल्याची समजायला लागली. परंतु हा जो स्पॅन होता हा 3 तासांचा होता, म्हणजे 3 तासापर्यंत जर मी feed केलं नाही तर बाळ हा स्वतःहून उठायचा आणि feed मागायचा. तर हे पुढच्या 10 दिवसापर्यंत झालं आणि त्यानंतरचे 10 दिवस म्हणजे 20व्या दिवसापासून ते 30व्या दिवसापर्यंत नॉर्मली बाळ हा प्रत्येक 2 तासांनी, मग ते दिवस असू द्या किंवा रात्र असू द्या, 2 तासांनी अगदी अलार्म लावल्यासारखा स्वतःहून जागा व्हायचा आणि मला त्या अलार्म लावण्याची गरज पडायची नाही किंवा मला बाळाला उठवण्याची गरज पडायची नाही. तर हळूहळू पहिल्या महिन्यापर्यंत बाळाला भूक लागलेली समजायला लागते आणि बाळ त्या पद्धतीने तुम्हाला इंडिकेशन्स देतो किंवा त्या पद्धतीने जागा होतो आणि त्यानुसार तुम्हाला feed करायचं आहे. आता जर बाळाने त्याचं बर्थ वेट गेन केलं नसेल तर त्यावेळी मात्र प्रत्येक 2 तासांनी तुम्हाला बाळाला feed करणं हे गरजेचं आहे. जर बाळाचं बर्थ वेट क्रॉस झालं असेल तरच तुम्हाला बाळ इंडिकेशन देण्याचं किंवा बाळ स्वतःहून जागा होऊन तुम्हाला feed मागण्याची वाट पाहायची आहे, म्हणजे ऑन डिमांड बाळाला feed करायचं आहे. फीडिंगच्या बाबतीमध्ये म्हणाल तर पहिले जे 2 दिवस होते डिलिव्हरी नंतरचे तर त्यावेळी मला पुरेसं ब्रेस्ट मिल्क नव्हतं, म्हणजे ऑलमोस्ट नव्हतंच, अगदी खूप कमी प्रमाणामध्ये दूध यायचं, पण ते दूध मी बाळाला द्यायचे. पण त्यावेळी आम्ही पहिल्या 2 दिवस बाळाला टॉप feed सुद्धा दिलं होतं, म्हणजे breast feeding plus formula feeding सुद्धा बाळाला देत होतं. पहिल्यांदा ब्रेस्ट फिडिंग ट्राय करायचं आणि नंतर त्यानंतर बाळाची भूक भागण्यासाठी बाळाला जे फॉर्म्युला मिल्क आहे हे दिलं गेलं होतं. पहिल्या 2 दिवसामध्ये बाळाने 70 mlच्या 5 फॉर्म्युला मिल्कच्या बॉटल संपवल्या होत्या, म्हणजेच बाळाने तेवढं दूध घेतलं होतं. आणि त्याच कारणामुळे जिथे बाळाचं 10% वजन कमी येणार होतं तिथे फक्त 5% वजन हे कमी आलं होतं. आता यानंतर झोपेच्या बाबतीमध्ये काय ऑब्झर्व केलं तर झोपेच्या बाबतीमध्ये म्हणाल तर पहिले 10 दिवस जे होते तर या 10 दिवसामध्ये बाळ ऑलमोस्ट 22 तास झोपलेला असायचा, म्हणजे फक्त feed घेताना किंवा डायपर चेंज करताना अगदी काही मिनिट तो जागा असायचा, बाकी तो खूप जास्त वेळ झोपलेला असायचा. त्यानंतरचे जे 10 दिवस होते तर त्यानंतर बाळ हा थोडा जास्त काळ जागा राहायला लागला, म्हणजे ऑलमोस्ट एक 18 तासापर्यंत बाळ हा झोपायचा, बाकीचे म्हणजे वरचे जे तास आहेत 6 तास वगैरे इकडे तिकडे, तर बाळ हा थोडासा जागा असायचा किंवा थोडासा खेळतो आहे, थोडासा बघतो आहे असं आम्हाला जाणवायचा. आणि जे 20व्या दिवसापासून ते 30व्या दिवसापर्यंतचा जो काळ होता तर त्या काळामध्ये जेव्हा तो जागा असायचा तर तो थोडा जास्त ऍक्टिव्ह दिसायचा.
म्हणजे आमच्याबरोबर थोडंसं इंटरॅक्शन करणं असेल किंवा इकडे तिकडे पाहणं असेल किंवा गोष्टी ऑब्झर्व करतो आहे, काहीतरी शिकतो आहे असं त्याच्या नजरेमध्ये जाणवायचं. म्हणजे बाळ हा थोडासा ऍक्टिव्हली जागा राहायचा. तर जे न्यूबॉर्न बेबी आहे हे पहिल्या महिन्यामध्ये ऑलमोस्ट 18 तास ते 22 तासापर्यंत झोपू शकतात. हे टोटली नॉर्मल आहे आणि यामध्ये काळजी करण्यासारखं काहीही कारण नाही. फक्त बाळ हा वेळेवरती feed घेतो आहे की नाही हे मात्र तुम्हाला चेक करणं गरजेचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाच्या पॉटीच्या बाबतीमध्ये. पहिले काही दिवस बाळाच्या ज्या पॉटीचा रंग आहे हा थोडासा काळसर असतो की जे टोटली नॉर्मल असतं. हळूहळू जसं बाळ feed घ्यायला लागतं, ते दूध पचायला लागतं, तर त्यानंतर पॉटीचा कलर हा चेंज होतो. साधारणतः 3 ते 4 दिवसापर्यंत बाळाची पॉटी ही थोडीशी काळसर रंगाची होऊ शकते. त्यानंतर हळूहळू ग्रीन कलरची होते आणि त्यानंतर मग मस्टर्ड येलो आणि येलो कलरमध्ये ट्रान्सफॉर्म होते. हे टोटली नॉर्मल आहे. आता हे झालं पॉटीच्या बाबतीमध्ये. त्यानंतरची पुढची जी गोष्ट आहे ती म्हणजे बाळाची नाळ. माझ्या बाळाची नाळ ही 6व्या दिवशी पडली. काही बाळांना 15 दिवसापर्यंत सुद्धा वेळ लागू शकतो. नॉर्मली न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये तुम्हाला शरीरावरती थोडंसं स्वेलिंग दिसेल. नॉर्मली हे जे स्वेलिंग असतं हे फेसवरती असेल किंवा बाळाचे जे ब्रेस्ट आहेत हे तुम्हाला थोडेसे स्वेल्ड दिसतील किंवा बाळाचा प्रायव्हेट पार्ट आहे हा थोडासा स्वेल्ड दिसेल. हेही टोटली नॉर्मल असतं. काही दिवसामध्ये ते ऑटोमॅटिकली क्युअर होतं. यासाठी तुम्हाला कोणतीही ट्रीटमेंट करण्याची किंवा कोणतीही होम रेमेडी करण्याची गरज नाही. बऱ्याचदा न्यूबॉर्न बेबीचे जे काही ब्रेस्ट असतात तर त्यामधून थोडंसं दूध सुद्धा येतं. तर बऱ्याचदा काय होतं की घरामध्ये लोक सांगतात की ते दाबून बाहेर काढा किंवा आणखी काही त्याला काहीतरी लावा, तर असं तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. जे काही हॉर्मोनल चेंजेस बाळाच्या शरीरामध्ये होत आहे तर त्यामुळे या पद्धतीचं दूध बाळाच्या ब्रेस्टमधून लीक होत आहे असं तुम्हाला जाणवतं, पण ते हळूहळू कमी येतं. त्यासाठी तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. आता यानंतरची गोष्ट आहे ती म्हणजे काही रिफ्लेक्सेस. न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये तर तुम्ही पाहिलं असेल तर कुठे मोठा आवाज झाला किंवा बाळाच्या बाबतीमध्ये काहीतरी मुवमेंट झाली तर बाळ हा लगेच दचकतो किंवा एकदम थोडासा घाबरल्यासारखा करतो. हेही टोटली नॉर्मल असतं. या व्यतिरिक्त बाळाच्या हातामध्ये जर आपण बोट दिलं तर बाळ तो बोट पटकन ग्रॅब करतो किंवा खूप घट्ट पकडतो, तर हा सुद्धा एक प्रकारचा रिफ्लेक्स आहे. याशिवाय आपण पाहिलं असेल की जेव्हा आपण बाळाला थोडंसं अगदी हलवतो किंवा थोडंसं पुश करतो तर बाळ हा एकदम पालथा पडतो किंवा एका अंगावरती येतो, हा सुद्धा एक मोमेंट रिफ्लेक्स आहे. तर हे न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये एक रिफ्लेक्सेस आहेत, हे माइलस्टोन नाही, हे पॅरेंट्सनी लक्षात घेणं गरजेचं आहे. याशिवाय बाळ हा झोपेमध्ये किंवा आधेमध्ये स्माइल करू शकतो. आता ही जी स्माइल आहे ही सुद्धा एक रिफ्लेक्स आहे. इथे बाळाला काहीतरी समजलं किंवा काहीतरी आठवलं किंवा काहीतरी जाणवलं म्हणून बाळ स्माइल करतो असं नाही. याशिवाय बऱ्याचदा तुमच्या क्वेश्चन्स असतात की बाळ हा आईला कधी ओळखायला लागतो, तर पहिल्या महिन्यापासून किंवा अगदी जन्मापासून बाळ हा आईला ओळखत असतो, फक्त त्याचा टाईप वेगळा असतो. जेव्हा बाळ जन्माला येतो तर त्यावेळी बाळ हा आईच्या बॉडीचा जो स्मेल आहे तर त्यावरून आईला ओळखत असतो आणि त्यावरून त्याला समजतं की आपल्याला आईने घेतलं आहे की दुसरे कोणी घेतलेली आहे. आईने जेव्हा बाळाला घेतलेलं असतं तर त्यावेळी एक वेगळ्या प्रकारची ऊब त्याला जाणवते किंवा एक वेगळा वास त्याला जाणवतो आणि त्यावरून त्याला आई ही समजायला लागते. आईचा आवाज सुद्धा तो हळूहळू ओळखायला लागतो आणि जसा बाळ हा थोडा जास्त वेळ ऍक्टिव्हली जागा राहतो तर त्यानंतर आईचा फेस तो रेकग्नाइज करायला लागतो. सगळ्यात अगोदर बाळ हा आईचा चेहरा ओळखतो आणि त्यानंतर हळूहळू जे इतर त्याचे एक केअरटेकर आहेत तर त्यांचा चेहरा तो हळूहळू ओळखायला लागतो. जे न्यूबॉर्न बेबीज असतात तर त्यांचं विजन सुरुवातीला थोडंसं ब्लरी असतं किंवा त्यांना थोडंसं ब्लर दिसत असतं आणि या दरम्यान जे मोस्ट कलर आहेत तर ते पांढरा, काळा आणि लाल हे जे 3 कलर आहेत तर हे 3 कलर त्यांना खूप प्रकर्षाने दिसत असतात आणि म्हणूनच नॉर्मली आपण सजेस्ट करतो की या दरम्यान बाळाला हे जे काही कॉन्ट्रास्ट कलर असणारे कार्ड्स असतील किंवा ज्या काही वस्तू आहेत या तुम्हाला दाखवायच्या आहेत, जेणेकरून बाळ हा फोकस छान करायला लागेल, बाळाचं कॉन्सन्ट्रेशन वाढेल आणि याचबरोबर बाळाचं जे ब्लरी विजन आहे हे सुद्धा छान व्हायला मदत होईल. या दरम्यान बाळ हा नॉर्मली 8 सेंटीमीटर ते 12 सेंटीमीटर पर्यंतची जी वस्तू आहे ही क्लिअरली पाहू शकतो. त्या पुढचे ज्या गोष्टी आहेत या बाळाला थोड्याशा ब्लर दिसत असतात आणि म्हणूनच न्यूबॉर्न बेबीच्या बाबतीमध्ये जेव्हा तुम्ही बाळासोबत बोलता तर त्यावेळी अगदी जवळ जाऊन तुम्हाला बाळासोबत संवाद साधायचा आहे. आता 1 महिन्याचं जे बाळ असतं तर ते बाळ 90 डिग्रीमध्ये गोष्टी ट्रॅक करू शकतं, म्हणजे इथपर्यंत त्याचं विजन असतं किंवा त्याला मुवमेंट ही इथपर्यंत कळत असते. आता ऐकण्याच्या बाबतीमध्ये म्हणाल तर अगदी पहिल्या दिवसापासून जन्मानंतर लगेचच बाळ हा ऐकायला लागतो आणि म्हणूनच तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की जेव्हाही बाळाच्या आसपास कुठे मोठा आवाज होतो तर त्यावेळी बाळ हा दचकतो. तर त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे बाळाचा हेड कंट्रोल. मी अगोदर जो 1 महिन्याचा व्हिडिओ पोस्ट केला होता तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की माझा बाळ हा ऑलमोस्ट खूप छान पद्धतीने मान धरतो आहे आणि हे पॉसिबल झालेलं आहे टमी टाईममुळे. जशी बाळाची नाळ गळली तर त्यानंतर मी बाळाला टमी टाईम हा डेली देते आहे आणि त्याच कारणामुळे बाळाचे जे नेकचे मसल्स आहेत तर हे अगदी स्ट्रॉंग झालेले आहेत आणि बाळ हा खूप लवकर मान धरतो आहे. आधीमध्ये मान डगमगते परंतु बऱ्यापैकी मान हा बाळ हा छान धरतो. जर तुम्ही टमी टाईम देत नसाल तर 1 महिन्याचा बाळ हा मान पकडणार नाही. जर तुम्हाला वाटत असेल की बाळाने लवकर मान पकडावी, बाळामध्ये पटकन स्ट्रेंथ यावी, हातामध्ये, शोल्डरमध्ये, पायामध्ये, मानेमध्ये, तर बाळाला टमी टाईम देणं हे गरजेचं आहे. हा टमी टाईम कशा पद्धतीने द्यायचा आहे यावरती सुद्धा आपला डिटेल व्हिडिओ आहे. आता सगळ्यात शेवटची आणि खूप महत्त्वाची गोष्ट मला इथे तुम्हाला सांगायची आहे ती म्हणजे जसं मी सांगितलं की माझा बाळ हा लवकर जन्माला आलेला होता, वजनही थोडंसं कमी होतं आणि त्या कारणामुळे माझ्या बाळाला जॉन्डिस होता. आता इंडियामध्ये जॉन्डिसवरती लगेच ट्रीटमेंट केली जाते, इथे तशी ट्रीटमेंट लवकर होत नाही आणि त्याचमुळे 10 दिवसानंतर आम्हाला समजलं की बाळाला जॉन्डिस आहे आणि त्यानंतर आम्ही थोडंसं बाळाला जे काही नॅचरल लाईट आहे तर त्याचं एक्सपोजर देणं स्टार्ट केलं. जर तुमच्या बाळाला जॉन्डिस असेल तर त्यावेळी बाळाला डायरेक्टली सनलाईट द्यायचा नाही, परंतु बाळाला खिडकी शेजारी थोडंसं ओपन करून जे काही नॅचरल लाईट आहे हे देण्याचा ट्राय करायचा आहे. त्यामुळे हळूहळू बाळाचं जॉन्डिस हे कमी होईल. 3 महिने लागू शकतात बाळाचं जॉन्डिस हे पूर्ण किंवा कावीळ ही पूर्णपणे जाण्यासाठी आणि हे टोटली नॉर्मल असतं. पण या दरम्यान जर तुम्हाला असं जाणवत असेल की बाळ खूप जास्त झोपतो आहे, व्यवस्थित feed घेत नाही किंवा बाळाचं वजनही व्यवस्थित वाढत नाही तर त्या केसमध्ये तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी होत्या जी मी माझ्या बाळाच्या बाबतीमध्ये ऑब्झर्व केलेल्या आहेत. आता डॉक्टरांशी कधी कन्सल्ट करायचं आहे, जर बाळ आवाजाला रिस्पॉन्ड करत नसेल किंवा बाळ हा एकटक कुठेतरी बघतो आहे तुमच्या डोळ्याकडे किंवा तुम्हाला ट्रॅक करत नाही, बाळाचं वजन वाढत नाही, बाळ खूप जास्त झोपतो आहे, बाळ हा डिमांड करत नाही किंवा दूध व्यवस्थित पित नाही तर त्यावेळी सुद्धा तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं हे गरजेचं आहे. तर या काही गोष्टी आहेत 1 महिन्याच्या बाळाच्या बाबतीमध्ये. सो I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.